होत असलेल्या पावसामुळे सध्या कपिलधारा धबधबा प्रवाहित झालाय. मे महिन्यातच कपिलधारा धबधबा 100 फुटांहून कोसळतोय. धबधब्याचा आनंद लुटण्यासाठी पर्यटक गर्दी करतायत. मात्र सुरक्षेसाठी अद्याप कोणतीही यंत्रणा इथे कार्यान्वित नाहीये. याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधीने.
बीड जिल्ह्यामध्ये मान्सूनपूर्व झालेल्या पावसाने सध्या कपिलधार येथील धबधबा जो आहे तो वाहायला सुरुवात झालेली आहे. जवळपास 100 फुटापेक्षाहून जास्त हा धबधबा जो आहे तो या ठिकाणी वाहताना पाहायला मिळतोय. मे महिन्यातीलच ही दृश्य जे आहे ते पाहायला मिळतंय. एरवी जर पाहिलं तर प्रत्येक मान्सूनमध्ये जवळपास जून महिन्याच्या नंतर हा जो धबधबा आहे तो प्रवाहित होत असतो. सध्या आपण पाहू शकता की मे महिन्याच्या शेवटला हा धबधबा मान्सूनपूर्व पावसाने आजचा प्रवाहित झालेला आहे आणि याचाच आनंद लुटण्यासाठी या ठिकाणी पर्यटक जे आहेत ते देखील यायला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी या धबधब्याला महत्त्व प्राप्त झालेलं आहे, कारण की संत शिरोमणी मन्मथ स्वामी यांची समाधी जी आहे ती या ठिकाणी आहे आणि यामुळे हे धार्मिक असं महत्त्व या ठिकाणच्या ठिकाणाला लागलेलं आहे आणि त्यामुळेच जे दोन महत्त्वाचे धबधबे आहेत ते 100 फुटाहून अधिक या ठिकाणी प्रवाहित झालेले आहेत आणि हाच आनंद लुटण्यासाठी जे पर्यटक आहेत ते देखील या ठिकाणी यायला सुरुवात झालेली आहे. प्रत्येक वर्षी केवळ बीडच नाही तर विविध ठिकाणावरनं जे पर्यटक आहेत ते येत आहेत. मात्र दुसरीकडे जर पाहिलं तर सुरक्षेच्या दृष्टीने मात्र सुरक्षा व्यवस्था जी आहे ती या ठिकाणी करण्यात आलेली नाही आहे आणि त्यामुळेच या ठिकाणी सुरक्षा रक्षक देखील असणं आवश्यक आहे. सध्या 100 फुटाहून अधिक हा धबधबा जो आहे तो ओसंडून वाहतोय आणि या ठिकाणी पर्यटक जे आहेत ते देखील यायला सुरुवात झालेली आहे. कॅमेरामन प्रमोद जोशीसह vikas mane, ABP Majha, Beed.
तर मे महिन्यात झालेल्या